ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. नमस्कार, माझं नाव श्रीरंग योगेश जोशी. आज मी तुम्हाला संत ज्ञानेश्वरांची गोष्ट सांगणार आहे. संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचा पाया रचला. संत ज्ञानेश्वर आज या जगात माऊली आहेत, पण त्यांच्या लहानपणी त्यांना संन्यासाची मुलं संन्यासाची मुलं म्हणून खूप त्रास दिला गेला. ते एक दिवस पैठणला शुद्धीपत्र आणावयास गेले तेव्हा ते म्हणाले, प्रत्येका सजीवात देवाचा अंश आहे. ते म्हणाले की मी हे सिद्ध करून दाखवू शकतो. त्यांनी रेड्याच्या डोक्यावर हात ठेवून रेड्याकडून ऋग्वेदी वेद म्हणवून घेतले. त्यानंतर लोकांची त्यांच्याकडे बघण्याची दृष्टी बदलली. ही वार्ता सर्वत्र पसरली. ही वार्ता चांगदेवांच्या कानावरती पडली. चांगदेव हे 1400 वर्ष कठोर तपस्या केलेले ज्येष्ठ श्रेष्ठ योगी होते. त्यांचा शिष्य परिवारही मोठा होता. अशा या चांगदेवांच्या ही वार्ता कानी पडल्यावरती ते म्हणाले, कोण आहे हा ज्ञानेश्वर? आपल्याला त्याच्या भेटीसाठी जायलाच हवं. पण त्यांचा एक शिष्य म्हणतो की तुम्ही त्या ज्ञानेश्वरांना भेटायला जाणे योग्य दिसत नाही, म्हणून तुम्ही त्यांना पत्र लिहा. पण पत्राचा मायना काय लिहावा हे त्यांना कळेना, कारण की चिरंजीव लिहावे तर ते ज्ञानेश्वर योगी आहेत, नमस्कार लिहावे तर ते वयाने लहान आहेत, म्हणून त्यांनी कोरस पत्र ज्ञानेश्वरांना पाठवलं. मुक्ताई ते उघडून बघते तर म्हणते की याने एवढी वर्ष तपस्या केली तरी हा कोराच राहिला. त्या चारी भावंडांची योग्यता ओळखून ते वाघावर बसून हातात साप घेऊन दुसऱ्या हातात त्रिशूळ घेऊन ज्ञानेश्वरांच्या भेटीसाठी निघाले. त्यांचा एक शिष्य ज्ञानेश्वरांना जाऊन म्हणतो की तुमच्या भेटीसाठी चांगदेव महाराज येत आहेत. ज्ञानेश्वर म्हणतात की आपल्याला एवढे मोठे ज्येष्ठ श्रेष्ठ योगी, आपल्याला त्यांच्या स्वागतासाठी जायला हवं, म्हणून ते भिंतीवर हात ठेवतात आणि जय विठ्ठल म्हणून त्या भिंतीला उडवतात. ही भिंत उडलेली पाहून सर्वे थक्क होतात आणि चांगदेव महाराज म्हणतात की मी तर सजीवांवर माझा ताबा करतो, तुम्ही तर या निर्जीव भिंतीलाही चालवून दाखवलं. असे हे ज्ञानेश्वर योगी पावन मनाचा. धन्यवाद.